कासे पीतांबर तुळसी हार गळा कासे पीतांबर
तुळसी हार कासे पीतांबर तुळसी हार कासे पीतांबर
विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
तुला राहू दे त्यो दुसरा नाही का माईक? ए महिला मंडळी पुढे या बाई थोड्या इकडे. सोनदेवच्या महिला पुढे या थोडं.
हॅलो हॅलो
उठा उठा. अरे मावशी उठ.
हॅलो हॅलो
कीर्तनात झोपली मावशी. पुढे या. आता काय का रिकामी जागा आहे, पुढे या ना इकडं.
हॅलो.
हॅलो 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 थोडं थोडं कमी करा, जास्त विकू नको. Hello hello hello
कर.
Hello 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 थोडं ट्रबल द्या. राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता
लोचनी,
रूप पाहता
लोचनी,
रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ, सुख झाले ओ साजनी.
झाले सुख झाले ओ साजनी, तो विठ्ठल बरवा, तो
माधव
बरवा,
होत सुकृताची बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सुकृताची जोडी म्हणून
विठ्ठले आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून
विठ्ठली
म्हणून
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल
माधव सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे
आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप
रखुमा,
बाप रखुमा देवीवर, तो हा बरवा, तो हा
बरवा.
जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम
जय
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय
जय जय राम जय राम.
पंढरीचा महिमा
पंढरीचा महिमा,
पंढरीचा महिमा
पंढरीचा महिमा
देता अनेक उपमा, देता अनेक उपमा,
देता अनेक उपमा, देता अनेक उपमा, देता अनेक उपमा, देता अनेक उपमा.
ऐसा ठाव नाही कोठे,
ऐसा ठाव नाही कोठे,
ऐसा ठाव नाही कोठे,
ऐसा ठाव नाही कोठे.
देव उभा उभी भेटे, देव उभा उभी,
देव उभा उभे भेटे, देव उभा उभे भेटे, देव उभा उभे भेटे, देव उभा उभे भेटे.
आहे ते सकळ,
आहे ते सकळ,
आहे ते सकळ,
आहे ते सकळ.
तीर्थे काळे देती फळ, तीर्थे काळे देती फळ, तीर्थे
तीर्थे काळे देती फळ, तीर्थे काळे देती फळ, तीर्थे काळे देती फळ, तीर्थे काळे देती फळ.
तुका म्हणे पेठ,
तुका म्हणे पेठ,
तुका म्हणे पेठ,
तुका म्हणे पेठ.
भूमीवरी हे वैकुंठ, भूमीवरी हे वैकुंठ, भूमीवरी हे वैकुंठ,
भूमीवरी हे वैकुंठ, भूमीवरी हे वैकुंठ.
ऐसा ठाव नाही कोठे,
ऐसा ठाव नाही कोठे,
ऐसा ठाव नाही कोठे,
ऐसा ठाव नाही कोठे.
देवा उभा उभी भेटे, उभा उभी भेटे,
उभी भेटे, उभा उभी भेटे, देव उभा देव उभा उभी भेटे.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, काय सुरुवात आहे? सुरुवात काय?
पंढरीचा महिमा.
पुढं
देता अनेक उपमा.
पंढरीचा महिमा, आ पंढरीचा महिमा,
पंढरीचा महिमा, पंढरीचा महिमा,
पंढरीचा महिमा, आ पंढरीचा महिमा,
पंढरीचा महिमा, पंढरीचा महिमा.
देता अनेक उपमा, देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, ऐसा ठाव नाही कोठे.
देता अनेक उपमा, देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, ऐसा ठाव नाही कोठे.
पंढरीचा महिमा, पंढरीचा महिमा, पंढरीचा महिमा,
पंढरीचा महिमा, पंढरीचा महिमा, पंढरीचा महिमा.
देता अनेक उपमा, देता आणि उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, ऐसा ठाव नाही कोठे.
देता अनेक उपमा, देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, ऐसा ठाव नाही कोठे.
देव उभा उभी भेटे, देव उभा उभी भेटे, आ आ आ देव उभा उभी भेटे, देव उभा उभी भेटे, ऐसा ठाव नाही कोठे, ऐसा ठाव नाही, ऐसा ठाव नाही कोठे.
देव उभी भेटे, देव उभा उभी भेटे, देव उभा उभी देव देव.